नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, तुमच्या घरामध्ये पण असं होतं का, लहान मुलं फळं बिलकुलच खात नाही, त्यांना फळं काही आवडत नाही आणि घरातील अशी काही मोठी व्यक्ती पण असतात त्यांना ते फळं बिलकुलच आवडत नाही. तर आज मी तुमच्यासाठी अशी एक रेसिपी आणलेली आहे त्या फळांपासून, म्हणजेच ही रेसिपी जर तुम्ही बनवली तर त्या रेसिपीमध्ये तुम्ही आवडीप्रमाणे फळं वापरू शकता. पण पुढे सांगणार आहे की तुम्हाला यामध्ये कोणती फळं वापरायची नाही आहेत आणि कोणती फळं तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. त्यासाठी सर्व माहिती टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये या रेसिपीमध्ये देणार आहे. त्यामुळे चॅनलवर असेच राहा, व्हिडिओ स्किप न करता कुठेही जाऊ नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं गॅसवरती एक कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये मी अर्धा लिटर गाईचे दूध घेतलेले आहे. दूध अगदी कच्चे आहे, न तापवलेले दूध आहे. त्यानंतर बघा, तुम्ही इथं म्हशीचं दूधसुद्धा घेऊ शकता. दुधाला छान अशी उकळी येऊ देऊया, तोपर्यंत ह्या दुधामधीलच अर्धी छोटी वाटी दूध आपण काढून घेऊया. तर मी इथं ह्याच दुधामधील दूध काढून घेतलं आहे एका वाटीमध्ये. आता त्यानंतर त्याच दुधामध्ये मी दोन चमचे व्हॅनिला कस्टर्ड पावडर मिक्स करून घेणार आहे या दुधामध्ये. दूध तुम्ही गरम गरम घेऊ नका, जर गरम दूध घेतलं तर त्यामध्ये गिटोळ्या होण्याची शक्यता असते. तर बघा, अशा प्रकारे व्हॅनिला कस्टर्ड पावडर मिक्स केलेला आहे. आता गॅसवरील या दुधाला पण छान अशी उकळी फुटलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ज्या वाटेमध्ये व्हॅनिला कस्टर्ड पावडर मिक्स केली होती मंडळी, ती ह्याच्यामध्ये अशी दोन दोन चमचे टाकून घ्यायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून ह्या मिश्रणामध्ये गिठोळा तयार होणार नाही. चमच्याच्या साहाय्याने अगदी सारखं हलवायचं आहे, गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सतत हलवत हे मिश्रण आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, त्यानंतर जसं जसं हे मिश्रण शिजलं जातं ते हे मिश्रण घट्ट होत जातं. आपण दोन ते तीन टप्प्यामध्ये वाटीमध्ये मिक्स केलेले व्हॅनिला कस्टर्ड पावडर याच्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे आणि चवीप्रमाणे आवडीप्रमाणे अर्धी वाटी साखर याच्यामध्ये टाकायची आहे. आता त्यानंतर दोन ते तीन मिनटं छान असं याला शिजवून घेऊया. तर बघा, आपलं मिश्रण पण जसं जसं शिजत जातं तसं घट्ट होतं. तर आपलं हे कच मिश्रण तयार झालं आहे की नाही कसं ओळखायचं, तर बघा, ह्या चमच्यावरती आपण मधोमध साईडला एक रेष ओढायची आहे आणि ह्या रेषेवरती समजा जर ही जागा हललीच नाही, ह्या मिश्रणाने जर जागा सोडली नाही तर समजून घ्या की आपलं मिश्रण अगदी तयार झालेलं आहे. मग या स्टेजवरती आपण गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केला की थंड होण्यासाठी वाट पाहूया. तर त्यासाठी मी तर आवडीप्रमाणे बघा चार फळांचा समावेश केलेला आहे, द्राक्षे, चिक्कू, पपई आणि डाळिंब.
तर इथं तुम्ही केळी, सफरचंद, किवी किंवा अजून याच्यामध्ये स्ट्रॉबेरी असं फळसुद्धा वापरू शकता. पण तुम्ही टरबूज म्हणा किंवा खरबूज, त्यानंतर संत्री, मोसंबी, पायनॅपल म्हणजे अननस हेच फळं बिलकुल वापरायचे नाही आहेत. ज्या फळांमध्ये पाणी आहे बघा अशा फळांमध्ये असं फळ आपण वापरायचं नाही आहे. तर याच्यामध्ये बघा तुम्ही केळी, सफरचंद हे वापरू शकता. त्याला आपलं कस्टर्ड थंड झालेलं आहे. त्यानंतर मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आवडीप्रमाणे मी जिथं सांगितले होते चार फळं, त्यामध्ये पपई, चिक्कू, द्राक्षे आणि डाळिंब हे याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि त्यानंतर बघा चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही जर असा असंच खायचं असेल तर तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्हाला थंड करून खायचं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये पण याला दहा ते पंधरा मिनटं छान असं थंड होऊ देऊया, त्यानंतर खाऊ शकता. पण जास्त करून जर तुम्ही हे थंड झाल्यानंतर खाल्लं तर याची टेस्ट अप्रतिम लागते, छान लागतं. तर अशा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फ्रूट कस्टर्ड किंवा हे खाण्यासाठी अप्रतिम लागतं. तर मंडळी फक्त आपण दोन साहित्याचा वापर करून आणि घरामध्ये जर तुमच्याकडे फक्त एक किंवा दोन फळं असतील तरी तुम्ही हे फ्रूट कस्टर्ड बनवलं तरी अप्रतिम खायला लागतं. तर असे हे फ्रूट कस्टर्ड बघा तुम्ही घरामध्ये नक्की बनवून बघा आणि मुलांना अशी रेसिपी नक्की खायला द्या. लहान मुलंच काय मोठी व्यक्ती पण घरामध्ये नक्कीच आवडीने खातील. तर अशी ही फ्रूट कस्टर्ड रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. रेसिपी जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच नवीन एखाद्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.